नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दोनशे दोन पुरंदर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मतदारसंघातील उमेदवार विजयबापू शिवतारे यांना पाठिंबा दर्शवून महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे. कालच या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सासवडला आले होते आणि त्यांनी जाहीर सभेत विजयबापू शिवतारे यांना विजयाचं आवाहन केलेलं आहे. सासवडचे माजी नगरसेवक, सासवड शहराच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार की जे अतिशय थोड्याशा मताने त्यांचा पराभव झाला, एक समाजसेवी डॉक्टर डॉक्टर राजेश विजय दळवी यांच्या दळवी हॉस्पिटलमध्ये आपण आलेलो आहोत. सासवडच्या मुख्य बाजारपेठेमध्ये त्यांचे हे हॉस्पिटल आहे. विशेषतः समाजातील शेवटच्या वर्गाला चांगली सेवा देण्याचं काम, अनेक सवलती द्यायचं काम, वेळेवर वैद्यकीय सेवा देण्याचं काम डॉक्टर राजेश दळवी करत असतात. तळागाळातील जनतेची दुःख जाणून घेऊन त्यांना मदतीचा हात देण्याचं कामही डॉक्टर राजेश दळवी वेळोवेळी करत असतात. दळवी मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून वर्षभर अशा अनेक प्रकारच्या वैद्यकीय सेवा देण्याचं काम सातत्यानं डॉक्टर राजेश दळवी करत असतात. सासवड शहरामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. सर्व पक्षाच्या राजकीय नेत्यांशी त्यांची मैत्री आहे. सर्व स्तरातील नागरिकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्ते.
विधानसभाची निवडणूक अतिशय अटीतटीची सुरू झालेली आहे. खरं तर अनेक उमेदवार उभे आहेत, परंतु तिरंगी लढत आहे. विद्यमान आमदार संजयजी जगताप, माजी मंत्री विजयबापू शिवतारे आणि माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे अशा प्रकारच्या तीन उमेदवारांच्या मध्ये चुरशीची लढत, अटीतटीची लढत होत आहे. काय तुम्ही सांगाल या उमेदवारांबाबत, तुमचं काय मत आहे?
नमस्कार सासवडकर, पुरंदर हवेली मतदारसंघाच्या सर्व मतदारांना मी डॉक्टर राजेश विजय दळवी गेले तीस वर्षे वैद्यकीय सेवा करता करता समाजसेवेचा रोत घेता मी मागील पाच वर्षापूर्वी नगरसेवक म्हणून काम केलं आहे. आज नगराध्यक्षपदाच्या थोड्या मतांनी मताधिक्य कमी होताना पराभव पत्करला आहे. या पाच वर्षामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्याचं मी सविस्तर तुम्हाला सांगतो. बाप्पू खरं तर एकोणीसशे नऊपासून जे आपल्या पुरंदर तालुक्या हवेली तालुक्यामध्ये काम करत आहेत, पुरंदर तालुक्याचं नाव उज्ज्वल करण्याचं काम त्यांनी अतोनात केलेलं आहे. मुंबईसारख्या शहरातून उद्योग सोडून सासवड तालुक्यामध्ये ते आपले मातेचं, आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सासवडच्या लोकांना, पुरंदर तालुक्याच्या लोकांना चांगला रोजगार, चांगला व्यवसाय, त्यांचा आर्थिक स्तर उंचवण्याचं काम बापूंनी करत आहे. खरं तर बापूंसारख्या एवढ्या मोठ्या माणसाने सासवडमध्ये येऊन किंवा पुरंदर तालुक्यामध्ये येऊन असं करणं खरं कितपत योग्य मला माहीत नाही, पण त्या माणसाकडे पाहून एक प्रकारची ऊर्जा नेहमीच येत असते. हा माणूस आजारी असून, डायलिसिस असून सुद्धा आज आपल्या समाजासाठी, आपल्या पुरंदर तालुक्यासाठी, हवेलीसाठी लढतो आहे, याचा आम्हाला नक्कीच अभिमान वाटतो. त्यांच्याबद्दल अजून एक सांगायचं म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर सकाळी सात वाजता उठून संध्याकाळी बारापर्यंत ते सतत लोकांच्या माध्यमात असतात, सतत फोन घेत असतात. कुणाचं काही कंप्लेंट काही असेल, साधी साधी गोष्टीवर तरी बारीक लक्ष असतं. आम्ही कधी फोन केला तर ते नाही म्हणत नाही, आम्हाला करा म्हणतात आणि पुढे चला असंही म्हणतात. मी नक्कीच सांगतो सर्व पुरंदरवासियांना की ना आमदार ना खासदार, फक्त काम दमदार आमदार म्हणूनच विजयबापू शिवतारेंचं नाव घेतलं जाईल. त्यांनी आज गुंजवणीचा प्रकल्प म्हटला, आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हटलं, राष्ट्रीय बाजार म्हटला, तर ह्याचं आपल्याला नामोनात सुद्धा माहीत नव्हतं. जेव्हा बाप्पू आले तेव्हा गुंजवणीचं पाणी माहिती पडलं. गुंजवणीचं पाणी आपल्या तालुक्यासाठी किती रिझर्व आहे हेच कल्पना फक्त बापूंनी दिली. पालखी तळ्यावरती पहिले आठ दिवस त्यांनी उपोषण केलं. त्या उपोषणात आमचाही सहभाग होता. उपोषणामध्ये जेव्हा महाआघाडीचं सरकार होतं, कुठेही त्यांना काही आघाडी सरकारने कुठेही त्यांच्यावरती त्यांची ही घेतली नाही आहे, काय दखल घेतली नाही.
दखल घेतली.
बापूंना आंदोलन करावं लागलं. त्या त्या आंदोलनामध्ये त्यांच्या किडण्या गेल्या, तरीही बापू आपल्या हवेलीसाठी, पुरंदरसाठी झटत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांच्याच काळामध्ये आज आपल्यामध्ये सासवडची गोष्ट सांगू शकतो की सासवडला गेले ती गेले पाच वर्षामध्ये दिवसाड पाणी, दुष्काळ पडला की चार दिवसांनी पाच दिवसांनी पाणी, त्याचंही नियमित असं कुठलंही नव्हतं. सकाळी यायचं, आल्यात की दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी यायचं, असं पाण्याचा अनियमित असणारा वर्ग मी पाहिलेला आहे. त्यांच्या यातना मी पाहिलेल्या आहेत. खरं तर एखादी बाई किंवा एखादा पुरुष एखादा नोकरीला असतो आणि पाणी जर आठ वाजता येणार असेल, तो माणूस सहा वाजल्यापासून पाण्याच्या नळाकडे पाहत असतो, पण पाणी आठ वाजता काही येत नाही. तो परत फोन केलेला असतो की तो म्हणतो संध्याकाळी आठ वाजता येतात. त्या बाईने काय करायचं, त्या पुरुषांनी काय करायचं, नोकरी सोडून फक्त पाण्याकडेच पाहायचं का? हे साध्या साध्या गोष्टीचं ज्वलंत मी पाहिलेलं आहे. बापूंना एकदा विनंती केली की सासवडमध्ये हा एक प्रॉब्लेम आहे. बापूंनी लगेच त्याच्या मनावर घेतलं आणि एकनाथ भाईचं जेव्हा सरकार आलं तर बापूंनी ताबडतोब एकशे त्रेचाळीस कोटीची मंजूर केली. कारण गेल्या पंचवीस वर्षापूर्वी सासवड ते वीर, वीर ते सासवड जे पाणी पुरवठा होतं ते पाणी पुरवठ्याची रुंदी आज लोकसंख्या वाढत आहे, त्याचा विचार कुणी सत्ताधाऱ्यांनी केला नाही, फक्त बापूंनीच केला. आणि आज एकशे त्रेचाळीस कोटीची पाणी पुरवठ्याची योजना जे हे वीर टू सासवड अशी जवळजवळ गेल्या पंच पुढील पंचवीस वर्षामध्ये पाणी सासवडला पडेल याची योजना बापूंनी केली आहे. हे एवढं महान कार्य, जो पाणी पितो तो देवासारखा असतो असं माझं मत आहे. म्हणून मी बापूंना शंभर टक्के सांगतो की बापूंसारखा माणूस ह्या पुरंदर तालुक्यात न होणे.
तर बापूंना कशी संधी आहे की बापू जर आमदार झाले तर काय करतील आणि महाविकास आघाडी, महायुती सरकार याबद्दल तुमचं काय मत?
भारतीय जनता पार्टी आणि शिंदे आणि आर पी आयच्या वतीने बापूंना महायुतीचं तिकीट मिळालंच आहे. कुणी काही म्हटलं तर महायुतीचंच हे तिकीट आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. परवाच रविवारी, मागच्या रविवारीच आपलं नरेंद्रभाई मोदींची सभा पुण्यामध्ये झाली, महायुतीचे उमेदवार म्हणून बापू तिथे होतेच. काल माननीय मुख्यमंत्री एकनाथभाईची सभा सासवडला प्रचंड झाली, त्यामुळे प्रत्येकाला एनर्जी आली आहे आणि बापूच शंभर टक्के निवडून याची खात्री पटली आहे. त्यामुळे बापू या पाच वर्षामध्ये आमदार होतील आणि पुढील काही दिवसामध्ये मंत्री म्हणून सासवडमध्ये येतील अशी आमची शंभर टक्के खात्री आहे.
मतदारांना काय आवाहन करतात?
मतदारांना एवढंच आवाहन करतो, मी सासवडपुरतं बोललं तर सासवडची पाणी योजना आहे, ड्रेनेज योजना योजना आहेत आणि रस्त्यांची क-, काय परिस्थिती हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही जर आज पाहिला सासवडमध्ये काय परिस्थिती आहे हे तुम्ही माहिती आहे. सासवडमधला हा जो रोड आहे, सासवड पंढरपूर रोड, जो मोठा महामार्ग आहे तो बापूंच्या माध्यमातूनच करावा. हा तर पहिला राष्ट्र महाराष्ट्र शासनाकडे रोड होता, पण तो वर्ग केंद्र शासनाने केला आणि केंद्र शासनाने पालखी रोड म्हणून तो घोषित केला आणि तो आज पूर्णत्वात आहे. एका वर्षामध्ये बापूंनी सांगितलं की एका वर्षामध्ये तो रोड शंभर टक्के आपण पूर्ण करू. सासवडची पाणी पुरवठा योजना तर तीन तीन दोन वर्षामध्ये पूर्ण करू. त्यामुळे बापूंनाच आपण सर्वांनी सासवडकरांनी पाठिंबा द्यावा ही माझी कळकळीची विनंती आहे.
तर सासवड शहरासाठी बापूंनी काय केले आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
अ, मी नगरसेवक असताना बापूंच्या माध्यमातून आज कऱ्हा नदीवरचे बंधारे, इनामके मळ्यातले बंधारे, हिवरकर मळ्यातले बंधारे, गेले कित्येक वर्षाची मागणी होती हिंदू हिवरकर मळ्यामध्ये बंधारे आहेत बंधारे, बापूंनी सलग चार बंधारे हिवरकर मळ्याच्या ओढ्यावर टाकलेले आहेत. इनामके मळ्यामध्ये सुद्धा पाच ओढे टाकलेले आहेत. कऱ्हा नदीच्या काठा, कऱ्हा नदीच्या वाहा ह्याच्यावरती कऱ्हा नदीवरती सुद्धा बंधारे टाकले आहेत.
नदीवर.
आज त्या बंधारे काठोकाठ भरलेले आहेत. त्यामुळे तिथली आजूबाजूची शेती जी आहे ते बागायतदार झाली आहे, त्या लोकांचं उत्पन्न वाढलं आहे, त्या लोकांची आर्थिक स्थिर वाढलेला आहे. ह्याचा मला खरा अभिमान वाटतो, कारण बापूंनी कुठल्याही पक्षाचा भेदभाव न करता सुद्धा हे काम केले आहे. मी तर विशेषतः सांगेल, ताथवडीत सुद्धा दोन बंधारे टाकले, तिथलीही परिस्थिती तुम्ही पहा, तिथले लोकांना आज त्यांचा आर्थिक स्तर वाढवला आहे. काही लोकांनी ऊस लावला आहे तिथे, म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की सासवडच्या दुष्काळी परिसरामध्ये ऊस येतो, हे फक्त कोण करू शकतं? नामदार विजय बापू शिवतारेच करू शकतात.
धन्यवाद.
धन्यवाद.